मित्रहो, निदान दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणूकमध्ये मतदान करत असताना ही एक गोष्ट लक्षात असू द्या आणि नंतरच विचार करून ठरवा. भारतामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, भारतीय जनता पक्ष हे सर्व पक्ष बहुजन कार्यकर्त्यांचा आणि बहुजनवादी पक्षाचा फक्त उपयोग करून घेतात स्वतःला मोठं करण्याकरिता, सत्तेमध्ये बसण्याकरिता. कधीतरी यापैकी कोणत्याही पक्षाने सत्तेमध्ये बहुजनवादी पक्षाचा पक्षाला सत्तेमध्ये भागीदारी कशी येईल याचा विचार केला आहे का? आणि आता उदयास आलेला वंचित पक्ष या पक्षाला सत्तेची तर भूकच नाही. म्हणून या विधानसभा निवडणूकमध्ये महाबोधी चॅनलचे संचालक माननीय श्री सचिन पाटील यांनी तुमच्या हक्कासाठी अन्न, वस्त्र, निवारणचा विचार करत अपनी प्रजाहित पार्टी सुरू केली आहे. आपण फक्त अपनी प्रजाहित पार्टीच्या उमेदवारांनाच विधानसभेत बसवायचं आहे आणि सत्ता काबीज करायची आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, आता आता नाही तर कधीच नाही. गुलामगिरीची साखळी तुमच्या पायापर्यंत पोहोचली आहे,ती आता पायात घालायची की पायाने धुळकावून घालवायची ही तुमची मानसिक ताकद ठरवेल. म्हणून निर्णय घ्या आणि फक्त अपनी प्रजाहित पार्टीच्या उमेदवारांनाच मतदान करा. तुमच्या हक्काचे उमेदवार म्हणजे अपनी प्रजाहित पक्षाचे उमेदवार, हेच आम्ही सगळे लोक आपणास जाहीरपणे सांगू इच्छितो आणि नम्र निवेदन करतो. आम्ही सचिन पाटील, गजानन भाऊ शिरसाट, प्राध्यापक जावेद पाशा आणि सौ ज्योतिताई मेश्राम. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, अस्सलाम वालेकुम, जय भवानी.